ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Rahuri factory येथील वनचेतना केंद्राचे तार कंपाऊंड अँगल चोरी करणाऱ्या अज्ञात चोराचा प्रयत्न वन विभागाच्या वनरक्षकांमुळे फसला. चोरांच्या गाडीचा नंबर व फोटो वनरक्षक यांच्या मोबाईलमध्ये. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. सविस्तर बातमी अशी की राहुरी फॅक्टरी येथील वनचेतना केंद्र येथे तीन अज्ञात चोरटे फिरताना आढळून आले. वनरक्षक प्रदीप कोहकडे चेतना केंद्रामध्ये आले असता त्यांनी तीन तरुण संशयास्पद कंपाऊंडच्या आसपास फिरताना दिसले. सदर चोरट्यांनी तार कंपाऊंडचे तार तोडून अँगल काढले होते. वनरक्षक यांना संशय आल्याने त्यांनी विचारणा केली असता आरोपी हे तिथून पळ काढण्याचा प्रयत्न करू लागले व त्यांचा प्रयत्न यशस्वी झाला. परंतु वनरक्षक यांनी आपल्या मोबाईलमध्ये चोरी करणाऱ्या तरुणांचे फोटो काढून व सुझुकी कंपनीची मोटारसायकल नंबर MH 17 E 2177चे photo काढले व याच मोटारसायकलवरून तीनही चोर पसार झाले. वनरक्षक यांनी चोरीची माहिती त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवताच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी वन विभागाचे वाहन चालक ताराचंद गायकवाड व कर्मचारी पाठवून चोरांनी चोरी केलेले अँगलचे पंचनामा करणं हे जमा करून घेतले. परंतु तार कंपाऊंडचे अँगल काढणारे चोर हे पळून जाण्यात यशस्वी झाले. ही घटना शनिवारी दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी दुपारी 1:30 वाजल्याच्या सुमारास राहुरी फॅक्टरी वनचेतना केंद्र मुंडे वस्तीजवळ घडली आहे. याआधीही वन विभागाचे तार कंपाऊंडचे बरेचसे अँगल याच चोरांनी चोरी केले असल्याचा संशय आहे. या चोरांवर वन अधिकारी काय कार्यवाही करणार याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे. Maharashtra Police News 24 साठी अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आलाट. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.